शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आम्ही 5 रुपयाच्या ठोकळ्यापासून अंगठ्या बनवलेल्या आहेत, ते दाखवते मी तुम्हाला. कारण की आज सकाळी अचानक तात्या आले आमचे, माझे चुलत सासरे आहेत ते, आणि ते सांगत होते की मला सोनाराची इथं अंगठ्या आणायला जायचे. त्यांनी पण बनवायला टाकली होती ताईंसाठी. तर मग मी म्हटलं मी पण टाकलेल्या आहेत, 7-8 दिवस झालेत टाकून, तर त्या पण घेऊन या. तर मग मी त्यांना त्या अंगठ्या आणायला सांगितल्यात. तर चला बघू आम्ही 5 रुपयाच्या ठोकळ्यापासून कशा अंगठ्या केल्यात आणि थोड्याशा तात्यांसोबत गप्पा मारल्यात. तर बघा आमच्या गप्पा आणि त्या अंगठ्या कशा बनल्यात ते पण बघा. आमचे तात्या आले. काय करतो कुत्र तात्या?
काय असं दारात बसला पायरीला यायच्या ठिकाणी उन्हाला.
काय करतो तुम्हाला धावत का ते?
आणि मग हा शाबास.
काय डसलं ते एकाच ठिकाणी डसन काय होतं तरी?
आज पहिला लांगडा आणखीन लांगडा.
लग्न काम तर मस्त करते अजून.
कायचं काम करतो आता उद्या तिली काय करता मग?
हा
आमचे पोर बी कामाचे हे.
ओम तुझी खटपट बाजूला की तात्याला जागा दे बसायला.
ती करत बसणार होतं, कधी ओलं दिसलं बसलं इकडं.
बोललंय ते खुर्ची आणली असती ना मग.
हा ना,
बरं नाहीत का पाय अजून?
दुखते ना असे काम केले काय करतो
मग काम नाही करायचं, काम केले पाय दुखत आहेत तर.
कोण करीन? काल आता जाय झाले गव्हाला, त्याशी बियाणं खांदू लागलो. काय करू अजून?
म्हणलं बाजार आहे आज, तात्याला खर्चाला पैसे द्यावा.
हा मग तेच म्हणलं देते की नाही मावत म्हणलं. माझी दाढी वाढी मुलभर पैसे नाही तमुलपुडीला.
ते
मग तरी म्हणे माझ्याकडं नाही.
म्हातारी काम करते, सोनं नाणं करून ठेवी ती.
माय भावरावाने पैसे दिले नाही 2 हप्त्यापासून ती आडती
होय, सोनं नाणं करून ठेवी ती म्हातारी.
सोनं काय जोडे गेले.
जोड एक चांदी केलीस ना मग.
एक अंगठी टाकली नीट करायला.
आपल्या अंगठ्या आणायच ना त्या सोनाराकडून.
मग तिथं गुटल्या मग आणायच्या ना.
मग जाणार तुम्ही आता?
मग ते उघडीला राहणार आहे मी. मग तिने पैसे दिलेले.
मग देऊ पैसे? नाही मी पैसे देऊ तुम्हाला मग 150 रुपये 2 अंगठ्या आहेत.
असं का?
हा हा ते 2-3 दिवसात करीन म्हणला होता, मग 7-8 दिवस झाले आता.
तो करा सांगितलेला आहे का?
जाणार आहेत का गावात तुम्ही?
हा मग चालू आहे मी.
बरं बरं, मी तुमच्याकडे ते पैसे देते मग.
ती आई ती दळण टाकलं 2-3 पीठ नाही आम्हाला. ते मनीषीची गिरण ते दळण गुतलं मा.
नाही ना हो, गिरण गिरण बंद आहे तात्या. कशामुळं?
ती ती बंद पडली, कुंग वाजत कुंग.
तशीच हो राहिल्यात गिरणीला.
मग तिला म्हणलं नंतर दळ आता ते मी बायलीवर बांधात घ्यायला तिथं ठेवलं. गावात नाही पण सायकलच नाही.
नाही ना आमचं नाही का, गायत्री दळण सुद्धा गावात नेते ते, काय करावं मग?
हा नाही मला गावातच न्यायचं होतं आता, पण ती म्हण देईन दुपार दळून मग 5 रुपये देईन म्हणून तुला.
चहा करते आपल्याला.
काय उद्योग चालू आहे का आता?
उद्योग खुरपणी ना कांद्याची.
झाले की कांदे अजून?
हे झाले आता सांटातले.
तू काय करू राहिला? काही दोनच लागा ना.
त्याचं चालू असतं काहीतरी खटपट खटपट. आता काय माहिती काय करतोय.
ते बंद बारा करतो का ते? मग तोप करायची मग
ते झाल्यावर जातील.
झाले होय. नेमकं काय ते ओमकार सारखं शिकवतो का पण काही
ओमकारांचे जोडाची चांगली.
आहे का नाही?
शोभा कांद्याला इथे उसात.
आज लावायचे ना
हा तिला विचारलं ना मी.
ते 2 7 7 का 6 साडे राहिले अजून बियाणं कमी पडलं ना. मला म्हणलं तेवढं आणलं ना मग काय लावायचे नाही म्हणतो आता सध्या गाडी आणली. पाणी झाले कमी गोल्डे काढले.
पाणी तर लवकर कमी पडले ह्या वर्षी, आपण पाणी नाही घेतले ना. ऊसा नव्हते.
2 शिकून दे.
नको खटपट करू ओम तू.
ऊस सगळं ऊस हवाले एक पाणी तुम्ही ते होते ऊस पाणी ऊस पाणी नाही पुरत.
हा ना मग ऊसा नव्हते आपले तर मग नाही तुंबलं ना पाणी यावेळेस.
गाडी तर खूप खाजती गाडीवाली या हप्त्या मग तिने कुठं गेले पैसे गुतून मग बसले आडत.
मी त्या मम्मीला आणि त्यांना अंगठ्या
त्या भावराव 2 हप्ते होऊन पैसे नाही दिले, बाय आडू राहिल्या. खर्चाला पैसे नाही, सामानाला पैसे नाही.
ते ते असतात अडचणी दादा पैशाच्या. ते कांदे खुरपायला जात होत्या का?
आज हे आणि तिथं लावायला
कांदे खुरपायला जातात तिथं
कुठं कांदे खुरपायला कांदे लावायचे 2 हप्त्यापासून पैसे गुतले नाही.
भावरावची. हा का,
ते म्हणे बायाला गरजच नाही म्हणे, त्यामुळं बाया मागा ना.
बरोबर आहे ना मग. नाही मागितलं मग गरजच नसते ना. चिमटा तू घेतला मग. तुला आंघोळ कधी करायची? शाळेत नाही जायचं? होय पटकन पाणी सोडलंय मला वाटतं ते का गार नाही होणार का?
मग
दुधाचं अवघड झाले आता अजून 2-3 महिने काय करावं.
आम्हाला नाही ना, आम्ही उडगिरी घेतोय.
हो नाही ना, इकडे गेला असतं चाललं असतं पण इथं नाही.
झालं का?
धर ओम तुला.
नाही.
तू एवढा धर. आंघोळ कर पटकन.
मी काय पेत नसतो. मी तर करेल बाकी आहे.
मी आंघोळ करतो, नेमका फोन आला.
हा.
मी म्हणलं सोबा भाई फोन असले रे कोणाचा आहे?
शोभा बोलली नंतर मग. मला जायचंय ना वावरात खुरपायला, बाया आहेत. आवरलं पाहिजे.
आज गावातल्या म्हणजे माथ्या का?
नाही नाही, उद्याचे दिवस जाईन गावातलं, मग माथ्यावर.
भाजी खुडीली का?
खुडली ना भाजी खुडायला तात्या, हरभऱ्याला पाणी लागल्यासारखं झालंय.
हा माझ्या एक काल दिना.
भाजी देईन तुम्हाला मी कालवणाला, तिथं पाणी लागल्यासारखं झालं एवढं चांगलं.
नऊ चौक नऊ चौक एखादं काल.
भाजी देते तुम्हाला. पाणी लागल्यासारखं झालं, ते झाडं नाही चांगले पाहिल्यासारखे.
मी गेलतो ना तिकडे एक दिवस पाहिलं मी, आले ओटले झाड.
कधी गेलते? हा, कधी गेलते?
गेलतो मध्ये आता मी सांगतून जाऊन आलो एकटाच.
हा का, हरभरा पाहायला गेलते काय?
सुमित्राला म्हणलं भाजी खुडून मला ती म्हणते येईन तात्या.
त्यांची तर हरभरा एक फाटकाशी का?
लय भारी हे हरभरा लय रगत आहे.
कुठे येते हरभरा त्यांचं?
ती नेम तुरी जागेरी
हा का.
मधी पाटला माटला पट्टा.
हम्म हम्म हम्म.
म्हणलं खरीच हरभरा आहे गड्या.
नाही नाही, वर्षी आपली लेवल आहे ना रानाला, त्यांनी पाणी लागलं त्याला जास्त झालं.
पाणी कमी झाला तो थोडं ताणून द्यायला लागते हरभरे.
पाणीच पुढं ढळत नाही तात्या, ऊसाचे रान आहेत. ओम आवर तू, किती वाजले ओम?
सांग ना, सांग ना.
हं? आवर.
8:30.
8:30 वाजले त्या सांगत आहेत.
काल 9, 9:30ला गेलतो. फक्त फक्त ते हे नाही का बकऱ्याच घर, ते
मी म्हणतो 8:30 वाजले.
हं, हं, हं.
बकऱ्या नाहीच त्या का तिथं तिथं गेलो बस आली.
मग जायचं लवकर आज.
मग पळवलो.
बस हुकली मग जावं लागत आणि पैसे देऊन.
त्याच्यात काय येतं? माझ्याकडं आहे माझे पैसे.
आहे.
आहेत का?
20 रुपये घेऊन गेलो मी. काल काय करतो मी.
किती वाजले तात्या?
8 5 6
8, 5, 6,
6.
सहा दाखा दाखा.
म्हणजे जवळपास नऊच वाजत आलेत.
एकूण किती? 8:30 वाजल्या. दोन नऊ आहे ते.
2 9 कुठे?
हे दोन आहे आणि हे नऊ आहे.
हे 2 नाही, हे 5 आहे ना.
दोन आहे ते.
इंग्रजी 5.
हे दोन आहे ते.
तात्याला घड्याळ कळत आहे.
<laughs> इंग्रजी 5 आहे.
दाखा 2 मिनिटं. दोन.
दोन आहेत तात्या ते.
असं का?
हा, 8:30, 8:29 झालेत.
इंग्रजी दोन.
ते सांगा ना आता थोडा आम्हाला.
9 वाजल्या एक तासाला सांगत ना, तासाला.
हा.
या
ताई कुठं जातात कामाला?
हं?
ताई.
तिथं गेला अजून.
कुठं?
हनुमान काय तिथं.
हा, त्यांचे बरेच कांदे आहेत त्यांचे.
झाले 2 हप्ते तिथं. कांदे नाही, ती बेटडी गवत जळलंच नाही. फवारू फवारू करत ती.
हा का?
आणि ती बेटडी गवत काढून राहिले. एक तुकडा 2 हप्ते मधून चालू आहे.
ओ.
ते बाया कमी आहे.
तात्यांनी आमच्या अंगठ्या आणल्यात आणि 5 रुपयाच्या ठोकळ्याच्या सोन्यासारख्या दिसणाऱ्या अंगठ्या केल्यात. दाखवा तात्या हातात या का आतमध्ये.
नाही चोर नाही, चोर दाखा हे करायला बसले.
या ना इकडं आतमध्ये या ना सावलीला.
चोर आणायला बसले नाही तर.
चोरांना सांगू ना ते ठोकळ्यापासून केलेले आहेत.
हा.
दाखवा हातात.
<laughs>
हे बघा, 5 रुपयाच्या ठोकळ्यापासून बनवल्यात आम्ही अंगठ्या.
नेमकं तिथं गेलो, फोन आला तो.
हा, म्हणलं ते सोनार देतो नाही देतो.
हम्म.
तुम्ही कोणाला केल्या?
म्हातारीला. तिला पैसे देऊन ठेवते अगोदर, ते म्हणे म्हातारी तयार नाही झाली. म्हातारी तयार नाही म्हणे.
हे बघा, सेम सोन्यासारख्या दिसत्यात.
या.
5 रुपयाच्या ठोकळ्यापासून बनवल्यात.
हम्म.
म्हातारीची कशी आहे?
लय भारी अशी ती. तिथे ती दरबार येऊन काढला वाटते.
तात्यांनी आणल्यात आमच्या गावातून जाऊन. अचानक आले तात्यांनी मला सांगितलं सोनारची जायचं, म्हणलं आमच्या पण घेऊन या मग.
हम्म.
कशा वाटल्या मग 5 रुपयाच्या ठोकळ्यापासून सोन्यासारख्या दिसणाऱ्या अंगठ्या?
भारी आहे.
<laughs>
आमची.